नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बारा जून दोन हजार पंचवीस वार गुरुवार. आजच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात भयंकर अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. राज्यातील काही भागांमध्ये अतिवृष्टी तर काही भागांमध्ये मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आज आपल्याला पाहायला मिळेल. तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये फक्त ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण महाराष्ट्रात आज कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पाऊस होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहताय पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकणामध्ये आज मोठी अतिवृष्टी असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतर आसपासच्या परिसरात मोठा पाऊस आज दुपारनंतर आणि रात्री झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आज पावसाचा जोर वाढणार आहे. मोठ्या वादळी वाऱ्यासह पाऊस मध्य महाराष्ट्रात होईल. मित्रांनो, त्यासोबत मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, विदर्भाच्या काही भागात मोठा पाऊस असेल. यामध्ये अकोला, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आज होईल. तर अकोला, अमरावती, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागात ढगाळ वातावरणासह जोर जोरदार पाऊस आज दुपारनंतर व रात्री आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. मित्रांनो, आज होणाऱ्या पावसाच्या पावसात वादळी वाऱ्याचे प्रमाण थोडे जास्त असणार आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच राज्यात आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पावसाचा जोर हळूहळू वाढत जाणार आहे. तेरा ते वीस जून या दरम्यान अति अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला राज्यात पाहायला मिळणार आहे. त्याचसोबत मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक ना नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात देखील आजच्या दरम्यान पाऊस होईल. मात्र इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील व इतर ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळेल. तसेच सावंतवाडी, मालवण, कुणेश्वर, गारगोटी, निपाणी, चिकोडी, राजापूर, कुर्डुवाडी, तानगाव, कोची, जत, इस्लामपूर तसेच विटा, कराड, मायणी व इतरही आसपासच्या परिसरामध्ये आज आपल्याला दुपार व रात्रीपर्यंत जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आम तुम्हाला हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.